केरळमध्ये कोविड-19चा सब व्हेरियंट JN.1चा रुग्ण सापडल्याने खळबळ उडाली आहे. परिस्थितीवर पूर्ण लक्ष असल्याची माहिती केंद्र सरकारने दिली आहे. केंद्र सरकारने सांगितले की भारतीय SARS-CoV-2 जिनोमिकी संस्थेने नियमित तपासणीदरम्यान केरळमध्ये कोरोना विषाणूचा एक सब व्हेरियंट असलेल्या JN.1चा एक रुग्ण शोधला आहे. सार्वजनिक आरोग्य आणि रुग्णालयाच्या तयारीच्या उपायांचं आकलन करण्यासाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या नियमित अभ्यासादरम्यान राज्यामध्ये सर्व सुविधांची मॉकड्रिल आयोजित करण्यात येत आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालय राज्य आरोग्य अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे, तसेच परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. केरळमध्ये 8 डिसेंबर रोजी कोविड-19चा सब व्हेरियंट असलेल्या JN.1चा एक रुग्ण सापडल्याची अधिकृत सूत्रांनी शनिवारी ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की 79 महिलेच्या नमुन्याची 18 डिसेंबर रोजी RT-PCR चाचणी करण्यात आली होती. त्यात तिला संसर्ग झाल्याचे दिसून आले. या महिलेमध्ये इन्फ्लुएन्झा आजारांची सौम्य लक्षणे होती, तसेच ती कोविड-19च्या संसर्गामधून बरी झाली आहे. सूत्रांनी सांगितले की देशामध्ये कोविड-19चे सध्या सापडलेले 90% गंभीर नाही आहेत. तसेच संसर्ग झालेले लोक त्यांच्या घरामध्येच विलगीकरणामध्ये राहत आहेत. यापूर्वी सिंगापूरमध्ये एका भारतीय प्रवाशामध्ये JN.1चा संसर्ग सापडला होता. ही व्यक्ती मूळची तामिळनाडूमधील तिरुचिरापल्ली जिल्ह्यातील मूळ रहिवासी आहे. तसेच त्याने 25 ऑक्टोबर रोजी सिंगापूरचा दौरा केला होता.